नमस्कार, मी नितीन देशमुख खबरबातच्या खास बातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत CKT महाविद्यालयात सुरू असलेले स्पेस एक्झिबिशन पाहण्यासाठी. चला तर मग जाऊया आणि माहिती करून घेऊया की आपल्या देशाचा अवकाशयान जे आहे त्याबद्दल आणि जे उपग्रह सोडलेले आहेत त्याबद्दल. चला तर मग आता आपल्यासोबत आहेत CKT महाविद्यालयाचे केमिस्ट्री विभाग प्रमुख श्री SK Patil sir. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या इस्रोचे जे आज प्रदर्शन भरलं आहे त्याचा फायदा मुलांना का होईल. सर, हे जे आज प्रदर्शन इथं भरलेलं आहे याचा आपल्या विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
या इस्रो स्पेस एक्झिबिशनमध्ये इस्रो ह्या संस्थेनं आतापर्यंत ज्या यानांचे, उपग्रहाचे प्रक्षेपण अवकाशात केलेलं आहे, त्याच्यामध्ये GSLV, PSLV, Aryabhata, Chandrayaan, Mangalyaan ह्या संदर्भात विस्तृत माहिती ज्येष्ठ वैज्ञानिकांकडून विद्यार्थ्यांना दिलेली आहे. त्याचप्रमाणे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन ह्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातला कोणकोणत्या सुवर्णसंधी उपलब्ध आहेत त्या संदर्भात वैज्ञानिकांनी त्यांना विस्तृत माहिती दिली.
याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना आणि रायगड जिल्ह्यातले जे ग्रामीण भाग आहे या विद्यार्थ्यांना होईल असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच याचा फायदा आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होईल असं मला वाटतं, कारण विद्यार्थ्यांमध्ये एक सायंटिफिक दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये इन्कल्केट व्हावा आणि त्याला कुठंतरी हा एक बेस आहे, हा पाया आहे असं मला वाटतं. आमच्या C.K. Thakur महाविद्यालयामध्ये आम्ही सायन्स रिसोर्स सेंटर हे एक आपल्या रिसर्चसाठी डेव्हलप केलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध अत्याधुनिक उपकरणांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. हे उपकरणं, या उपकरणांचा इथे समावेश असल्यामुळं अगोदरच विद्यार्थ्यांमध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन इथे निर्माण झालेला आहे आणि ह्या इस्रोच्या एक्झिबिशनच्या माध्यमातून ह्या वैज्ञानिक दृष्टिकोन आणि इस्रोमधून जी काही माहिती मिळालेली आहे याची एक सांगड घालून आमचे विद्यार्थी पुढे प्रगती करतील.
आता आपल्यासोबत आहेत सीकेटी महाविद्यालयातील फिजिक्स विभागाच्या प्रमुख गौरी पाटील मॅडम. पाटील मॅडम, या प्रदर्शनाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर, हा इस्रो स्पेस एक्झिबिशन एक चांगला प्लॅटफॉर्म आमच्या स्टुडंटसाठी, कॉलेज स्टुडंटसाठी दिला गेला आहे टू डेव्हलप their personality. कारण हे मॉडेल्स, हे पॅनल्स यांना प्रेझेंट करताना एक दिवस अगोदर इस्रोची जी टीम आलेली होती त्यांनी त्यांना ट्रेनिंग दिलेलं होतं, त्याच्याबद्दल माहिती दिलेली होती आणि विद्यार्थ्यांनी ती माहिती घेतली, एक्सप्लोअर केलं नेट थ्रू अजून जास्त माहिती आणि हे जी माहितीचं साह्याने घेऊन ते 2 दिवस 4 तारखेला आणि 5 तारखेला जे डिफरंट स्कूल्समधून जे विद्यार्थी येणार आहेत त्यांच्यासमोर ते प्रेझेंट करणार आहेत. So I think so that स्टुडंट्सला, आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हा मोर बेनिफिटेड असेल to develop their personality development, to intake more knowledge about a space science. हा एक मुद्दा झाला. दुसरा एक मुद्दा मी असं मांडू शकते की हा स्पेस एक्झिबिशन फक्त रुरल, अर्बन स्टुडंटसाठी नाही आहे. जे शहरातले मुलं आहेत ते काय रॉकेट्स बघतातच वगैरे मे बी किंवा स्पेस सायन्सबद्दल माहिती मिळतेच, पण जे गावातले जे विद्यार्थी आहेत ज्यांनी फक्त रॉकेट, स्पेस किंवा आर्यभट, विक्रम साराभाई हे फक्त त्यांनी पोस्टरवर बघितलेलं आहेत, मॉडेल्स त्यांनी कधीही बघितलं नाही आहे. या एक्झिबिशन जे panvelमध्ये आमच्या कॉलेजमध्ये हेल्डअप झालेलं आहे, ऑर्गनाईज झालेलं आहे, ह्याच्यामुळे त्यांना दिसतं, बघतं, फील करतं ते आणि त्याच्यामुळे जास्त इंटरेस्ट सायन्समध्ये आले गेलेलं आहे ते. So this is the one of the benefit which I think. Apart from that, आम्ही असं पण ऑर्गनाईज केलेलं आहे की हा exhibition normal students as well as physical disabled students from a Panvel, apart from a Panvel ह्यांना पण आम्ही इन्व्हाइट केलेलं आहेत, कारण त्यांना पण हे बघून let them feel the experience of in a space.
आता आपल्यासोबत आहेत सीकेटी महाविद्यालयाचे प्राचार्य वसंत बाराटे सर. सर, हे जे आज इस्रोचं प्रदर्शन आपल्या महाविद्यालयाच्या प्रांगणात भरलेलं आहे, ह्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सन 2018 हे आमची संस्था जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था panvel हिचं रौप्य महोत्सवी वर्ष, त्यानिमित्त संस्थेच्या चांगुकाना महाविद्यालयामध्ये इस्रो या ख्यातनाम संस्थेचे अवकाश उपग्रह प्रक्षेपण प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनामधून इस्रोने उपग्रह प्रक्षेपणाबाबत जी प्रगती केलेली आहे व त्याचा देशासाठी भरपूर उपयोग झालेला आहे, याची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे.
सर, हे जे प्रदर्शन आहे हे खास आपल्या panvelमध्ये भरवण्यामागे आपला काही उद्देश आहे का?
हे प्रदर्शन आपल्या panvel मध्ये भरवण्यामागे उद्देश नक्कीच आहे, कारण आतापर्यंत हे प्रदर्शन शहरी भागामध्ये भरवण्यात येत होते आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी या अवकाश प्रदर्शनाबाबतच्या ज्ञानाबाबत वंचित राहत होते. panvel परिसरामध्ये भरवण्याचा उद्देश हाच आहे की आपल्या panvel परिसरातल्या खेड्यापाड्यातल्या ज्या शाळा आहेत त्यातल्या विद्यार्थ्यांना याबद्दलची माहिती मिळावी व एक वेगळ्या प्रकारचं अवकाश तंत्रज्ञानाबद्दलचे ज्ञान त्यांना अवगत व्हावं, हा त्याच्यामागचा उद्देश आहे. या प्रदर्शनात 14,000 विद्यार्थ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. एवढा मोठा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या संस्थेचे आदरणीय चेअरमन, माजी खासदार व लोकनेते श्री रामतेज ठाकूर यांचे दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शन, माननीय आमदार व सिडको अध्यक्ष श्री प्रशांत ठाकूर यांचे नियोजनबद्ध सहकार्य लाभले आहे.
या इस्रोच्या प्रदर्शनाबाबत आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तोपर्यंत घेऊया एक छोटीशी विश्रांती.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, panvel.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आता आपल्यासोबत एक CKTची विद्यार्थिनी आहे. काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव कोमल अविनाश कोळी. मी CKT senior कॉलेजमध्ये कला शाखेमध्ये द्वितीय वर्षाला शिकते.
आता तू या प्रदर्शनाला भेट दिलीस, तुला काय वाटलं त्याच्याबद्दल?
आम्ही कला शाखेचे विद्यार्थी हे रॉकेट किंवा सायन्सच्या बाबतीत जेव्हा इस्रो खरं खरं कुठलं रॉकेट लॉन्च करतात तेव्हाच फक्त असा संबंध येतो की आपल्या भारतातनं कुठले तरी रॉकेट लॉन्च होत आहेत किंवा सॅटेलाइट्स आपण आकाश स्पेसमध्ये सोडतोय, तर पण ते नक्की कसे वर्क करतात किंवा त्यांचा फायदा आपल्याला डिटेलमध्ये कसा होतो हे आम्हाला कधी माहितीच नसतं, कारण की तसं बघायला गेलं तर आमचा तो विषयच नसतो. पण इथे आल्यानंतर प्रत्येक म्हणजे सॅटेलाईट कसं काम करतं, त्याचे फीचर्स काय काय आहेत, त्याच्यानंतर ते वरती लॉन्च कसं करतात, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला एका स्टुडंट्सकडून समजल्या. कारण की आपण टीचर्सकडून किंवा आपल्याला गुगलवरती वगैरे माहिती मिळते, ती सायंटिफिक लँग्वेज असते, पण स्टुडंट्सनी स्वतः एक्सप्लेन केल्यामुळे ती म्हणजे त्यांनीच एक्सप्लेन केल्यामुळे आम्हाला ते लवकर समजलं.
तू कला शाखेची विद्यार्थिनी आहेस आणि तू एक सायन्स एक्झिबिशन पाहायला आलीस, मग अशाच तुझ्या मैत्रिणींनाही तू आव्हान करशील का हे प्रदर्शन पाहण्याचं?
हो, नक्कीच. मी सगळ्यांना आव्हान करते की इथे इस्रो म्हणजे जे काही प्रदर्शन सुरू आहे ते प्रदर्शन नक्की बघायला या, आवर्जून बघायला या, कारण की इकडे आपल्याला सॅटेलाइट्स कशा काम करतात, त्यांचे फीचर्स काय आहेत किंवा त्यांचा फायदा आपल्याला काय होतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे सोप्या भाषेमध्ये आपल्याला पटकन समजतात. ह्या गोष्टींचा कंटाळा इकडे नाही आहे, त्याच्यामुळे मजेशीर आहे.
नमस्कार, मी अथर्व शरद सोमण, TYBSc CKT महाविद्यालयातला विद्यार्थी. आज आपण इकडे इस्रो एक्झिबिशनला आहोत. इस्रोने आम्हाला आमच्या कॉलेजला दिलेली सुवर्ण संधी आहे, ज्याच्यात इस्रोच्या सायंटिस्टना आम्हाला भेटायला मिळालं, त्यांच्याकडून त्यांच्या विविध मिशन्सबद्दल मार्गदर्शन झालं. आणि हे जे इस्रो फार न्यूजमध्ये म्हणजे फक्त त्यांच्या लॉन्चसाठी येते, पण त्याच्या मागे किती कार्यक्षमता आहे त्यांची, किती काम आहे त्याच्या मागे, ते आज आम्हाला समजलं. आणि दुसरा मुद्दा असा की स्वतः ऐकणं वेगळं आणि दुसऱ्या मुलांना शिकवणं वेगळं. तर आम्हाला लहान मुलांना हे एक्झिबिशन समजवण्याची संधी मिळाली. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता, GSLV Mark 3 हे रॉकेट आहे. हे रॉकेट आपले जे हेवी वेट सॅटेलाइट्स आहेत त्यांना लॉन्च करतं, जे आता विश्वविक्रम भारताने केलेला तो ह्याच सॅटेलाईटनी केलेला. आणि या सॅटेलाईटबद्दल आम्हाला जे इस्रोचे सायंटिस्ट आहेत त्यांच्यातर्फे माहिती मिळाली. आणि आपण फक्त टीव्हीवर बघतो की अमुक अमुक सॅटेलाईट लॉन्च झाले, पण त्याच्यामागे किती काम आहे आणि किती विज्ञान आहे हे आम्हाला ह्याच्यातून समजलं. हे जे रॉकेट तुम्ही बघताय, जे आपल्या प्रधानमंत्री मोदीजींनी जी घोषणा केली आहे की 2022मध्ये आपण गगनयान पाठवणार आहोत, ते हेच रॉकेट घेऊन जाणार आहे. आणि हेच रॉकेट 2022ला भारतीय वैज्ञानिकांना किंवा भारतीय ॲस्ट्रॉनॉट जे आहेत त्यांना भारतीय टेक्नॉलॉजीने स्पेसमध्ये पाठवून इतिहास रचणार आहेत.
नमस्कार, हमारा नाम विद्या मिश्रा है. हम FYBSc के स्टूडेंट हैं.
आज हमारे यहाँ पे इसरो का एग्जीबिशन था, फिजिक्स एग्जीबिशन था और हमें ये अपॉर्चुनिटी मिली, उसके लिए हमारे टीचर्स को बहुत सारा thank you. और हमने यहाँ पे बहुत कुछ सीखा. हमने अभी तक हमें सिर्फ इतना पता था कि इसरो होती है, वहाँ पे रॉकेट्स लॉन्च होते हैं, बट वो कैसे होता है और वहाँ पे जाने तक का क्या क्राइटेरिया है, वो आज हमें पता चला.
सगळ्यात पहिले तर नमस्कार, माझं नाव आदिती वाघमारे. I am student of CKT college. या कॉलेजमध्ये मी फर्स्ट इयरला आहे आणि आता सध्या या एक्झिबिशनमध्ये व्हॉलेंटियर म्हणून आहे. तर मी सगळ्यात पहिले माझ्या कॉलेज आणि इस्रोची जी टीम आहे पूर्ण, त्यांना खूप thanks करेन from my bottom of the heart की त्यांनी आमच्या कॉलेजला एवढी मोठी अपॉर्च्युनिटी दिली आहे. हा पहिल्यांदा आम्ही जेव्हा 9 10thला होतो तेव्हापासून ऐकतो इस्रो इस्रो करून किंवा मग लॉन्चिंग ऑफ स्पेस, म्हणजे स्पेसमध्ये जे रॉकेट्स लॉन्च होतात, सॅटेलाईट लॉन्च होतात, तर ते आत्ता कळते की नेमकं कसे होतात, त्यांचं वर्किंग काय आहे करून आम्हाला कळतं. इथे खूप सारे वेगवेगळे सॅटेलाईट्स लावले आहेत. सगळ्या सॅटेलाईटचे युजेस वेगवेगळे आहेत, त्यांचे जे बनवण्याची पद्धत आहे ती वेगळी आहे, त्यांची मेन बॉडीसुद्धा वेगळी आहे. काही सोलारवरती चालतात तर काही इंडिपेंडंट आहेत असं. तर ह्या आज तर फर्स्ट डे होता, आज तर आमच्या फक्त स्वतःच्या कॉलेजचे मुलं वगैरे होते आम्हाला सांगण्यासाठी. पण उद्यापासून बाहेरच्या कॉलेजेसचे, आम्ही ज्या ज्युनियर कॉलेजमध्ये शिकलो आहे ते सुद्धा येणार आहेत. तर ही आमच्यासाठी खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. फक्त एवढंच नाही तर आम्हाला जे सायंटिस्ट आहेत, जे इथे आम्हाला शिकवण्यासाठी आलेत, त्यांच्याकडून फक्त हे मॉडेल्समधून किंवा पोस्टर्समधून कळत नाही आहे. त्यांच्या हर एक ह्याच्यामध्ये, त्यांच्या हर एक शब्दामध्ये त्यांचा एक्सपिरियन्स आहे खूप सारा.
नमस्कार, मी संगरत्न मोहन बलखंडे. मी CKT कॉलेजचा एक्स स्टुडंट आहे आणि आज इकडं इस्रोचं एक्झिबिशन भरलेलं आहे. त्यात आपल्याला इस्रोच्या माध्यमातून वेगवेगळे इथे मॉडेल्स लावलेले आहेत आणि खूप सारे पोस्टर लावलेले आहेत, ज्याच्यातून आपल्याला खूप साऱ्या बेसिक गोष्टी आपल्याला स्पेस सायन्सबद्दल माहिती पडलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे इथं जे स्टार्टिंगपासून लावलेलं आहे, यानुसार आपल्याला कळलं की इस्रोचे जे फाउंडर आहेत ते विक्रम साराभाई होते. त्यांनी कसं इस्रोमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. त्यानंतर तिकडे समोर लावलेले मॉडेल्स म्हणजे आर्यभट्ट, भास्करा मॉडेल. त्यानंतर तिकडे साऊंड रॉकेट्स लावलेले आहेत. नंतर इकडे PSLV, GSLV या लॉन्च व्हेकलबद्दल माहिती दिलेली आहे. नंतर इकडे इनसॅट सॅटेलाईट, GSAT सॅटेलाईटबद्दल माहिती दिलेली आहे. परत खूप सारे असे मॉडेल आहेत जे सॅटेलाईट कसे ऑर्बिट करतायत अर्थला, त्याची पण माहिती दिलेली आहे. नंतर आपलं जे इस्रोचं जे नाक म्हणून ओळखलं जातं त्या मंगळयानाबद्दल पण ही या एक्झिबिशनमध्ये आपल्याला खूप सारी माहिती भेटते. नंतर चंद्रयानाबद्दलही खूप सारी माहिती भेटते या एक्झिबिशनमध्ये. नंतर खूप सारे असे इथे सॅटेलाईटचे वेगवेगळे कंपोनंट लावलेले आहेत, जे कंपोनंट आम्ही बघितलेलेही नव्हते ते आमच्या स्टुडंटला बघायला भेटले आणि शिकायला भेटले की या सॅटेलाईटमध्ये कोणकोणते कंपोनंट यूज केले गेलेले आहेत. नंतर इंडियन ओरिजिनचे जे आमचे सायंटिस्ट आहेत, ज्यांनी जे ॲस्ट्रॉनॉट बनले त्यांच्याबद्दलही इकडे ब्रीफमध्ये माहिती दिलेली आहे. ते वाचताच आम्ही मोटिवेट झालो आणि इस्रोचं हे एक्झिबिशन अगदी एकदम छान झालं आणि आम्हाला खूप काही शिकायला भेटलं इस्रोच्या या एक्झिबिशनमधून आणि खूप साऱ्या अशा गोष्टी कळल्या ज्या आम्हाला माहिती असायला हव्या होत्या. आणि इस्रोचं मी याबद्दल धन्यवाद मानतो आणि CKT कॉलेजचाही धन्यवाद मानतो.
आत्ताच आपण जाणून घेतली इस्रोबद्दलची विस्तृत माहिती आयोजकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून. अशाच प्रकारची माहिती आपल्याला आम्ही वेगवेगळ्या आमच्या एपिसोडमध्ये दाखवत असतो आणि अशा व्यक्ती किंवा अशा संस्थांबद्दल आपल्याकडे जर कोणती माहिती असेल तर आमचा संपर्काचा पत्ता आहे. तर मग पुन्हा भेटू नवीन व्यक्ती आणि नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.